बया, आपल्या भारतातच काय बाया एवढ्या सुखसुविधा नाही त्या. त्या चीन लोकांमध्ये किती बायानं सुखसुविधा आहे, ते नवीन नवीन काय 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 तयार करते ती. आपला का देश एवढा महाग आहे?
हे इडी बिडी आहे काय? आपला देश महाग आहे असं म्हणती आणि कुणी सांगितलं तुला? आपला देशाचं आशिया खंडात पहिला नंबर आलता.
पहिला नंबर? आणि ती कसं काय?
हा. ऐक.
हा.
बाहेरच्या देशात स्पर्धा भरल्या होत्या सगळ्या देशाच्या.
हा. हा.
आणि सगळ्या देशातली लोक आलती तिथं, काय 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 असं प्रदर्शनाला घेऊन.
हा. हा.
मग आपल्या देशातला एक माणूस गेला.
हा.
काय घेऊन गेला असेल सांग?
काय?
आणि तिथं आलेली लोक ती लय हसायची माहित आहे का आपल्यात.
हा.
तर त्यानं काय केलं, एक काचच असं चौकन खोकं घेऊन गेलता.
काचच?
हा.
हा.
आणि त्यात नेलं चार खेकडं त्यानं.
खेकडं?
हा, खेकडं बघ, तुला पण हसायला आलं का नाही?
हा.
चार खेकडं नेलतं आणि त्या खेकड्याला बघायची लोक हसायची, खेकड्याला बघायची आणि सगळे हसायची.
हा. हा.
आणि बाहेरच्या देशातल्या लोकांनी लय काय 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 वेगवेगळं वेगवेगळं आणलेलं.
हा.
आणि मग ती तिथं ना ती परीक्षक असतो का नाही परीक्षक, ती लय हुशार माणूस होता.
हा. हा.
ती तिथं आला आणि काय म्हणलं माहिती आहे का आपल्या देशातल्या त्या माणसाला?
हा.
म्हणला ही काय प्रकार आहे, ही खेकडं कशाला आणले तर?
हं.
तर ती म्हणला की नीट बघा, त्या त्या खोक्यात पाणी होतं आणि त्या पाण्यात ती चार खेकडं सडलं होतं.
हा.
तर ते म्हणला की ही नीट बघा, ही काय करते तर खेकडं.
हा.
तर एक खेकडा वर चढला की दुसरा खेकडा त्याला काय करायचा, खाली वाढायचा.
हा. हा. हा.
खाली वाढला की परत तीच चढला तिसरा की चौथा त्याला खाली वाढायचा.
हा.
मग ती एका मागं एक एका मागं एक चढलं की ती एकामेकाला खाली वाढायचं, एकामेकाला खाली वाढायचं. आणि म्हणून मग ती म्हणला की यामुळं आमचा देश मागं आहे, की पुढं चाललेल्या माणसाला असं मागं कसं खेचायचं, कारण पुढं चाललेला माणूसच जाऊ द्यायचा नाही, त्याला फक्त एकच काम करते ती, मागं खेचायचं मागं खेचायचं. म्हणून आमचा देश खेकड्याच्या नांगीसारखा आहे. म्हणून ती आशिया खंडात पहिला नंबर आलता आपल्या देशाचा.
मला तर आजच कळलं ही तुमच्याकडनं. चला बाया चला, आता मी तर माझ्या बारक्या चिरक्या लेकरांना सगळ्यांना सांगून टाकते ही हकीकत.
हा, आणि ही सत्य घटना आहे माहिती आहे का?
हा हा, आता चला की मी बी सांगते बाया सत्य घटना सगळीकडे. मला माहीतच नव्हती, कोण सांगायला हाय व, सासू हाय का काय हाय? सासू असती तर तिनं सांगितलं बी असती. आणि बया खरं म्हणलं तर तुम्हाला एक बोलू का?
बोल की.
मला का नाही सासूपाशी राहूच वाटत नाही बघा.
का बर?
काय ते किटकिट किटकिट, धुणं धुतलं नाही, भांडीच घासलं नाही आणि पाणीच भरलं नाही, हे असलंच सारखं आहे.
तिथंच राहून प्रगती करून दाखवायची असती. पण आपल्या देशात असंच आहे बघ, पुढं चाललं ना माणूस असं खेचायचं, असं त्या नांगीनं खेचायचं, खेकड्याच्या नांगीनं असं कले, म्हणून ती पुढं जात नाही माणूस आणि सुधरत नाही बघ. असं आहे आपल्या इथं.
बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे का नाही?
हम्म.
हम्म.